करगणी प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टराच्या हलगर्जीपणामुळे रुग्णांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. वेळेवर डॉक्टर उपस्थित नसल्याने अपघातग्रस्त रुग्णाला तातडीचे उपचार मिळाले नाहीत. याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आक्रमक भूमिका घेतली असून संबंधित डॉक्टरावर कारवाईची मागणी करण्यात आली आहे. करगणी प्राथमिक आरोग्य केंद्रातील वैद्यकीय सेवेचा ढिसाळ कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला आहे. येथील आरोग्य अधिकारी डॉक्टर अजय खोत हे वेळेवर केंद्रात उपस्थित राहत नसल्याने नागरिकांना मोठा फटका बसत आहे. अपघातामध्ये जखमी झालेल्या एका रुग्णाला पाहण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शेतकरी सेलचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड हे सकाळी पावणे दहा वाजण्याच्या सुमारास प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल झाले. मात्र त्यावेळी केंद्रात एकही डॉक्टर उपस्थित नव्हता. आरोग्य कर्मचाऱ्याकडे विचारणा केली असता डॉक्टर दहा वाजता येतात असे उत्तर देण्यात आले. मात्र प्रत्यक्षात संबंधित डॉक्टर साडे दहा वाजता केंद्रात हजर झाले. तातडीच्या उपचारासाठी डॉक्टरच उपलब्ध नसल्याने अपघातग्रस्त रुग्णांसह सामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असल्याचं चित्र आहे. या गंभीर प्रकाराबाबत मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश गायकवाड यांनी तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांना लेखी निवेदन देत संबंधित डॉक्टरावर शिस्तभंगाची कारवाई करण्याची मागणी केली आहे. तसेच कारवाई न झाल्यास मनसेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे.
आज आटपाडी पंचायत समिती येथे तालुका वैद्यकीय अधिकारी पंचायत समिती आटपाडी यांच्याकडे आटपाडी तालुक्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात चाललेला मनमानी कारभाराविरोधात निवेदन देण्यात आले आहे. यामध्ये करगणी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये चोवीस तास डॉक्टर उपलब्ध नसतात व सकाळी पावणे दहा वाजता हॉस्पिटल प्राथमिक आरोग्य केंद्रात गेलो असता तेथे डॉक्टर नाहीत. नाईटला असणारे डॉक्टर दहा पर्यंत थांबायला पाहिजेत व डेला येणारे डॉक्टर सकाळी दहाला येणार यायला पाहिजेत, तर तिथे कोणी डॉक्टर नसताना तिथं डॉक्टर आले ते सकाळी साडेदहा वाजता. अपघात झालेले पेशंट तिथे येऊन अर्धा तास डॉक्टरसाठी वाट बघत बसले. अशा अपघात प्रसंगी जर एखाद्याचा जीव गेला तर त्याला जबाबदारी प्रशासन व्यवस्था राहील आणि या डॉक्टरवर जर तात्काळ कारवाई नाही झाली तर येत्या पंधरा दिवसात आरोग्य विभागाच्या विरोधात आम्ही मनसे स्टाईल आंदोलन करू.
काय नाव आहे अधिकाऱ्याचं?
तालुका वैद्यकीय अधिकाऱ्यांच्याकडे आम्ही निवेदन दिले. यामध्ये डॉक्टर खोत म्हणून आहेत, ते सकाळी साडेदहा वाजता आलेत, तर त्यांच्यावर कारवाई व्हावी, अन्यथा आम्ही इथून पुढच्या काळात जे आंदोलन करेल किंवा होणाऱ्या कोणत्याही गैरप्रकाराला हे प्रशासन व्यवस्था जबाबदार राहील. डॉक्टर अजय खोत हे सकाळी साडेदहा वाजता आले, त्याचा आम्ही शूटिंग आणि फोटो पण आमच्याकडे आहेत, ते आम्ही पत्रकार बंधूंना दिलेत.
काय मागणी केली हा?
यामध्ये चोवीस तास डॉक्टर उपलब्ध पाहिजेत, डॉक्टरांनी मुख्यालयाच्या ठिकाणी राहावं, अन्यथा त्यांचा घरभाडे भत्ता शासनाने कपात करावा राहत नसतील तर.
आता त्यांच्याकडून काय उत्तर आलं?
ते काहीच बोलले नाहीत. रात्री नाईटला असल्यामुळे वेळ झाला म्हणले, पण नाईटचं पण त्यांनी काय आम्ही विचारलं असता दाखवलं नाही. नाईटला त्यांनी पेशंट बघितले असं त्यांचं मत आहे, तर नाईटला पेशंट पण तिथं आलेला नाही. आणि आला असेल तर वरिष्ठांनी चौकशी करून त्यांच्या पेशंटचा विषयच नाही. मुख्यालयाच्या ठिकाणी राहत असल्यावर तिथं दहा वाजता उपस्थित झालेच असते ना, राहत नसल्यामुळं साडे दहा अकरा वाजता येतात ते.
एकीकडे शासन आरोग्य सुविधा मजबूत करण्याचा दावा करत असताना करगणीसारख्या ग्रामीण भागात मात्र डॉक्टरांच्या गैरहजेरीमुळे रुग्णांचे जीव धोक्यात येत असल्याचं वास्तव समोर येत आहे.